स्मशानभूमीवर पत्रे नसल्याने भर पावसात अंत्यसंस्कार,आपटा ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. पनवेल तालुक्यातील आपटा ग्रामपंचायत हद्दीतील दाभोळवाडी येथील महिला गिरजी गणा वाघे यांचे नुकतेच निधन झाले. स्मशानभूमीवर पत्रे नसल्याने भर पावसात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करावे लागल्याने आपटा ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. स्मशानभूमीला पत्रेच नसल्यामुळे पावसात मृतदेहावर अंत्यसंस्कार करावे लागत आहेत. या घटनेमुळे आदिवासी समाजाने आपटा ग्रामपंचायत आणि प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. आपटा ग्रामपंचायत हद्दीत आदिवासी समाज मोठ्या संख्येने राहतो, मात्र आमच्याकडे ग्रामपंचायत जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील भोवड यांनी केला आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.